नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. बापरे, नागपूर शहरात उन्हाचा तडाखा, तापमानाचा पारा पोहोचला 54 ते 56 डिग्री अंशावर, वैज्ञानिकांनी दिले स्पष्टीकरण. शुक्रवारला नागपूर शहरातील काही भागात दुपारच्या सुमारास तापमानाची नोंद 54 अंश डिग्री सेल्सिअस ते 56 अंश डिग्री सेल्सिअस नोंद झाल्याने शहरात एकच खळबळ उडाली होती. शहरातील उन्हाच्या तडाख्याने सोशल मीडियावर या तापमानाचा मेसेज वाऱ्यासारखा पसरला गेला आणि संपूर्ण शहर चिंताग्रस्त झाले होते. नागपूर शहरात एकूण 4 हवामान केंद्र आहेत. यात हवामान खात्यातील बदल व तापमानाविषयीची माहिती प्रादेशिक हवामान विभागामार्फत लोकांपर्यंत पोहोचल्या जात असते. जेव्हापासून अँड्रॉइड मोबाईल अस्तित्वात आला आहे तेव्हापासून नागरिक गुगलवरून तापमान किती आहे व किती नाही याची माहिती घेत असतात. शुक्रवारी रामदासपेठ आणि सोनेगाव परिसरातील काही भागात तापमानाची नोंद 54 अंश डिग्री सेल्सिअस ते 56 अंश डिग्री सेल्सिअस दाखविण्यात आले होते. या कमाल तापमानाच्या नोंदीने नागपूरकरांची झोपच उडाली होती. त्यानंतर प्रादेशिक विभागाने याची गंभीर दखल घेत चौकशी सुरू केली. चौकशीअंती हवामान केंद्रातील सेन्सरमध्ये बिघाड आल्याने ही चुकीची नोंद दर्शविण्यात आल्याचे स्पष्टीकरण प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरचे प्रमुख प्रवीण कुमार यांनी दिल्याने नागपूरकरांना काहीसा प्रमाणात दिलासा मिळाला आहे. या बाबतीत माध्यमांनी सोशल मीडियावरील मेसेजचा गैरसमज पसरू नये म्हणून माध्यमांच्या बाबतीतून जनजागृती करण्यात आली. तेव्हा परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास घेतला. तरी देखील नागरिकांनी काही दिवस सतर्क राहणे गरजेचे आहे. नागरिकांनी या काळात भरपूर पाणी पिणे आवश्यक आहे, तर काहीही खाल्ल्याशिवाय घराबाहेर पडू नये याची दक्षता घेणे आवश्यक आहे. शक्यतोवर उन्हापासून स्वतःचा बचाव करता येईल याची काळजी घ्यावी, हीच आजच्या बातमीचा संदेश.
इसमें कुछ फॉल्ट्स पाए गए. हमारे जो सेंसर्स हैं, ऑटोमेटिक वेदर स्टेशन जो लगे हुए हैं नागपुर की सिटी में, जो PDKB है, वहाँ पे हमारे द्वारा एक स्थापना किया गया AWS का. उसमें एक सेंसर्स लगे होते हैं जिसे बोलते हैं हम लोग ATRH, और उस सेंसर्स में थोड़े से फॉल्ट्स पाए गए हैं. हम लोग उस पर R&D कर रहे हैं. उसमें सेंसर्स में भी क्या हो रहा है कि वो लिनियरिटी खो देती है सर्टेन थ्रेशोल्ड्स के बाद, तो टेम्परेचर्स को उसे कंसिडर ना करते हुए साथ में एक अभी हमारे पास वहाँ पे उस जगह पे एक सरफेस ऑब्जर्वेटरी लगे हुए हैं जहाँ पे थर्मोमीटर रखे होते हैं, वो मैनुअल ऑब्जर्वेशन ले जाते हैं. तो AWS को रेफर ना करते हुए मैं ये बोलना चाहता हूँ कि साथ में जो सरफेस ऑब्जर्वेटरी है जिसका तापमान हम लोग थर्मोमीटर बेस्ड लेते हैं, उसको रेफर किया जाए. जैसा कि हम देख रहे हैं कि विदर्भ के ज़िले में heat wave to severe heat wave चल रही है और जो परसिस्टेंसी है लगातार 5-6 दिनों से बनी हुई है.
तो इस वजह से भी हमने देखा कि आज भी तापमान थोड़े से राइजिंग टेंडेंसी रहेगी और कल से तापमान थोड़े घटने शुरू होंगे। तो आज के दिनों में पूर्वी विदर्भ के जो ज़िले हैं उनको, कुछ ज़िलों को ऑरेंज अलर्ट्स पे रखा गया है, क्योंकि वहाँ पे heat wave to severe heat wave की संभावना बन रही है। तो कल के बाद से तापमान में धीरे धीरे गिरावट देखने को मिलेगी। तो कल से हमने ऑरेंज अलर्ट को हटा करके येलो अलर्ट्स पे रखा है कुछ जिलों के लिए हीट वेव के लिए, एंड कल से हम थोड़ी बारिश की भी उम्मीद जता रहे हैं।
आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.